हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण महाराष्ट्रात बनवलं जाणारं उडदाच्या डाळीपासून कोरडा. तो वर्षभर टिकतो. त्यासाठी मी काय केलं, एक किलो उडदाची डाळ घेतली, व्यवस्थित अगोदर निवडून घेतली होती. नंतर एका छोट्या टोपल्यात टाकून घेतली. ही आमची घरात घरी बनवलेली डाळ होती. नंतर टाकलं मी पाणी. डाळी डाळीच्या वरती येईल असं पाणी टाकायचं. आणि डाळ घातली होती मी इथं पाच तास भिजू घातली होती डाळ. मग भिजल्यानंतर व्यवस्थित मी तिचा हात फिरून घेतला, व्यवस्थित चोळून घेतली डाळीला. डाळीला व्यवस्थित चोळून घ्यायचं म्हणजे ते छिलके व्यवस्थित निघले पाहिजेत, डाळीचे जे काळे छिलके असतात ते. नंतर घेतले मी एका प्लेटमध्ये गाळून परातीत मोठ्या, जे काळे छिलके होते डाळीचे ते समोर येतात. परत असं दोन तीन वेळेस स्वच्छ चार पाण्याने मी इथं स्वच्छ धुवून घेतली होती डाळ उडदाची. नंतर घेतली मिक्सरला लावून. मिक्सरला ही मीडियम साईजमध्ये काढायची, म्हणजे जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही. तुम्ही बघू शकता आपली इथं. नंतर एका मोठ्या परातीत काढून घ्यायचं ते मिश्रण सगळं. असं थोडं थोडं करून मी सगळं मिश्रण इथं टाकून घेतलं होतं मोठ्या परातीमध्ये. नंतर टाकलं टाकायचं आपल्या चवीनुसार मीठ. याच्यामध्ये जिरं, मोहरी, लाल तिखट असं वगैरे काही टाकत नाही आम्ही, फक्त मीठ टाकतो. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर गेले मी हे वाळू आपलं टेरेसवर उन्हात टाकायला. नंतर असं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, चिपकणार नाही म्हणून, आणि छोटे छोटे गोळे करायचे आणि असे टाकून घ्यायचे. थोडे जाड मोठे असे जाड किंवा मोठे गोळे बनवायचे. इथे मी आता सर्व गोळे तोडून घेतले होते. नंतर पूर्ण एक दिवस वाळवायला लागलं मला इथं. आणि तुम्ही बघू शकता इथं निघायला पण लागले. माझ्या एका हातात फोन होता त्यामुळे मला थोडा काढताना थोडं जड गेलं ते, पण तसं होत नाही, दोन्ही हाताने काढले की पटकन निघतं. माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळं मला ते थोडं काढायला प्रॉब्लेम येत होता. नंतर इथं मी सगळं काढून घेतलं. तुम्ही बघू शकता आपले उडदाच्या डाळीचे कोरडे इथं बनून तयार. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.